थोबाड घेऊन फटाकड्या. हा, रांग काढली पण त्या काकीची. कुणीच काढली रांगोळी? बाहेर रांगो तुमच्या नाव येते. माव इकडे ये, चल. माव! कशाला चालला थोबाड घेऊन तिकडे? इकडं हो इकडे, दुसरी इकडून गेली येईल तुमच्या. शांत बस की जरा. हा? का हो रे, ह्याचा मला आणि इकडे चल. नक्की कुठं आहे? त्याच्यात बघ की टाकलाय का? ए ए, त्यात बघ ना टाकलाय का त्यात? गोड्यात गोड्यात त्यातच टाकतो काय बी. बघू इकडं कर. माझ्या माथात. नयनदीप ताई नमस्ते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर माझ्या. जय मल्हार, जय अहिल्या. बोला, झाला का स्वयंपाक? जेवण झाले का? नाही हो, जेवण नाही, इतक्या लवकर नाही, उशिरा असतात आमचे जेवण. तुमचं झालं का?
उशिरा असतात आमची, साडेनऊ, दहा, अकरा, बारा पण वाजतात कधी कधी. हा, अरे वा शिवदादा, धन्यवाद आल्याबद्दल लाईव्हवर. नमस्कार नमस्कार, हाय हाय. कुठला दिवस उगावला शिवदादाला? चुरू चुरू बोला सीसीटीव्ही वरून का बरं? हो, स्वयंपाक चालू आहे. लाईक डन. धन्यवाद धन्यवाद शिवदादा. चुरू चुरू बोला म्हणजे काय? दादा नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लय दिवसात दर्शन दिलं. स्वामी समर्थ, जय शिवशंकर. ताई, श्री स्वामी समर्थ, जय शिवशंकर म्हणतात शिवदादा. दादा नमस्ते. सीसीटीव्ही सीसीटीव्ही वर काय म्हणताय नक्की शिवदादा? बोला की. झालं का जेवण का दुकानवरच आहे? दुकानवरच आहे का? लबा लबा बोलायला सांगा सीसीटीव्ही ला. <laughs> लबा लबा बोलायला सांगा. सीसीटीव्ही कसा बोलेल लबा लबा लबा? दुकानवर आहे हो का? बर बर शिवदादा, लय हसता येतय शिवदादा. सांगा की कसं लबा लबा सीसीटीव्ही ला बोलायला लावायचं ती. मग शिव्या द्या सीसी. अयो शिव्या शिव्या कधी आपल्या तोंडात यायच्या शिवदादा? आ बोला नयनताई बोला. शिव्या कधी यायच्या तोंडात शिवदादा? आपल्याला नाही ती जमत शिव्या द्यायचं. क्लास लावा मग. अयो, <laughs> आता कुठं क्लास लाव? कुठं लाव क्लास शिवदादा? कुठं लाव? शिव्यांचा क्लास असतो का? असतो का शिव्यांचा क्लास? बोला मग, काय चाललंय शिवदादा?
ती तर प्रॉब्लेम आहे शिवदादा. लबा लबा बोलायचं, चुरू चुरू बोलायचं, शिव्या द्यायचं एवढं येत नाही आपल्याला. पुण्याला या माझ्या यो तुमच्याकडे येऊ कधी येऊ मुंबईवरनं पुण्याला? भारी भारी होलसेल शिव्या. अरे देवा. बर बर बघू आल्यावर येऊ आम्ही एका दिवशी, मग मला शिकवा.
का बनवले मामी?
होलसेल मध्ये शिव्या देवा शिकवणार का? बर बर बर. त्याचं नाक पुसा, त्याला वाप दे आज वाप. चालतंय चालतंय, येते तुमच्याकडे शिव्या शिकायला. का त्या माऊली दादाकडे जाऊ शिव्या शिकायला? माऊली दादाकडं, माऊली दादा लागलं फिराय. माऊली दादा कसा देतो शिव्या?
आई बाबा.
हो ग. बर बर. कालवा. माऊली दादाच्या शिव्या ऐकण्यासारखे असते ते बाबा. किती वाजता शिवदादा दुकान बंद होत? दहा वाजता. दुकान किती वाजता बंद करता? ए कालवा. ही आमची चिली पिली बघा कशी कालवा करते ती. बोला कोण आहे दुसरं बोला की. आता शिवदादांनी शिव्या द्यायला सांगितले, दिल का देऊ का शिव्या? हा नमस्कार माऊली, लाईक केले, धन्यवाद रितेश दादा नमस्कार. बोला बोला रितेश दादा, कामावर आहे का?
कुणाला? कशाला? माझ्यावरती कमेंट करतोय दादा. नको, आवाज बंद कर. नाही नाही, हे लाईव्ह चालू आहे ग बस. कशाला घ्यायचा तू फोन यश? जा भाकरी खाजा गरम गरम मीठ लावून. मंडळी गेली वाटतं सगळी. कशी आहात सर्व? रितेश दादा गेले काय लगेच एक कमेंट करून लाईक करून? बोला की. बोला, कमेंट करा, लाईक करा. जेवण झालं का? कोण कोण आहे बोला बरं. बोला की सीसीतले या की खाली जरा. कुठे गेलात रितेश दादा? रितेश दादा कामा असतील. रितेश दादा आला म्हणून यश आलाय लाईव्हवर. अगोदरच विचारत होता रितेश दादा आलेत का, मग नाहीत आले. आता तुमचं नाव घेतलं गेलं की आलाय लाईव्हवर. आवाज कमी कर ना.
मग येऊन पण गरम करेल.
कुठे गेलात रितेश दादा? बोला या खाली.
कमेंट करा आणि लाईक करा. बोला, बोलो भाई बोलो, कौन कौन है? तीन जन तो है, एक ही बोल रहा है. दो को क्या हुआ है? बोलो ना. <coughs> क्या हुआ है आपको? बोलो. गया. दिल खोल के बोलो, बोलो. आता कसा दिल खोल के बोलायचंय बरं? बोला की. बोलो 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 भाई, कुछ तो बोलो. कमेंट करा आणि लाईक करा, हीच माझी विनंती आहे. अरे विनंती करतो का पार्क माऊली यश? बोले बाबा बोले, कुछ तो बोलिए मुंह से और मुंह का ताला खोलिए भाई. क्या हुआ है बोलो. मेरे को देखने को आए हो क्या? बोलिए ना. तो क्या सोना लगा है क्या? बोलो. क्या यार. मल्हारी माझे राग भरका, देव माझे राग भरका, मल्हारी माझे राग भरका. बोला सर्वजण. धनगरवाड्यात घुसला ग बाई, धनगरवाड्यात घुसला, माणूसच्या नादानी फसला ग देव, धनगरवाड्यात घुसला. मल्हारी माझे दी की बाय, त्याला काय द्यायचंय ती. बासती बासती, थांब. कच्ची खातो का? थांब ना, भाजली भाजू दे. कमेंट करा आणि लाईक करा. कोणच नाही, गेले सगळे. कमेंट बी नाही, लाईक पण नाही, गेले सगळे. केलं का? असू दे, कमेंट कर, त्याला काय होतंय? कसा पसारा आहे आमच्या माऊलीचा बघा. मम्मीच्या माग बुनू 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 लावते. अरे भाई, कौन नहीं है कमेंट? चलो भाई, बाय बाय.